झाडाची माया जपान देशातील गोष्ट एका गावात लिंतू आणि शिंतू या नावाने दोन लाकूड जोडे होते ते शेजारी शेजारीच राहत जवळपाचच्या रानातील लाकडे तोडून आणावी आणि तालुकाच्या गावात नेऊन ती विकावी असा त्यांचा नित्यक्रम होता लिंतू प्रेमळ होता त्याला झाडाची माया होती त्याला ती ते सुंदर वाटत आणि ते आपल्याशी सुखदुःखाच्या गोष्टी बोलतात असेही वाटे हत चालवण्यासाठी त्याला लाकडे तोडावे लागत पण तो फक्त वाळलेली लाकडे तोडे हिरव्या झाडांची जी ती फांदी तो सहसा तोडत नसे ती तोडले तर झाडाला दगा होईल आणि ते शाप देतील असा त्याला वाटे वाळके फांदी तोडली तर त्याचा भार हलका होईल आणि ते दुवा देईल अशी त्याची भावना होते त्यामुळे दिवसातून कशी बशी एक मुळे त्याला मिळे ती विकून आलेल्या पैशात तो आपली कुटुंबाची गुजरण करी मिळालेल्या रोजगारात दिवस भागायचा पण गाठीला काही ओरायचे नाही असे त्याचे चालले होते मात्र आपल्या गरिबीतही तो आनंदी असे शिंतूचे होते त्याच्या उलट रोज रानात जावे आणि जास्तीत जास्त लाकूड तोडणार नव्हेत असा त्याचा खाक्या ओले सुखी असले की वेग तो करत नसे जे लाकडे ओले असतील ती तो वाळत टाकी आणि सुकले की विकी त्यामुळे थोड्याच वर्षात तो चांगला गबर झाला शिंतूची मुले सुखात आहेत आणि आपल्याला मात्र गरिबीत दिवस काढावे लागतात याचे लिंतूच्या बायकोला फार वाईट वाटायचे म्हणून एकदा ती आपल्या नवऱ्याला म्हणाली शिंतू भाऊजींप्रमाणे आपणही ताजी लाकडं तोडली पाय असली तर आपल्यालाही भले दिवस नसते का आले यावर लिंतो मनाला झाडाची कोवळी फांडी तोडली तर त्यावर चीक व्हावं लागतो हे तू पाहिला आहेस ना अगं तो चीक म्हणजे झाडाचं ची रक्तच जे झाड आपल्याला उन्हात सावली देतं डोळ्यांना सुख देतं आणि बोकेल्याला घास देतं त्याला जर आपण दुःख देऊ लागलो तर आपलं भलं कसं होईल यावर त्याची बायको काय बोलणार नवऱ्याचा हा स्वभाव ओळखून असले काही बोलण्याचे तिने सोडून दिले एकदा काय झाले लिंतू नेहमीप्रमाणे रानात गेला असता एक केवलवाणी गाणे त्याच्या काने आले कोणीतरी कष्टी आवाजात म्हणत होते माझे गाव कोणी बांधेल का जीवाच्या जखमा सांधील का मायेची दाव कुणी देईल का जन्माचा दुवा कोणी घेईल का लिंतू या गीताने कावरा बावरा झाला आणि अधीर नजरेने आजूबाजूला पाहू लागला माणसांनी बोलल्यासारखे शब्द तो त्याला स्पष्ट ऐकू येत होते पण कुठेच कोणी माणूस दिसेना इतक्यात त्याचे लक्ष एका भोंट्या झाडाकडे गेले त्याच्या साऱ्या लहान मोठ्या फांद्या कोणीतरी छाटल्या होत्या आणि त्यातून बळबळ चेक वाहत होता लेंतूने ओळखले की हे काम शिंतूचेच झाडाचे ते केवलवानी दशा पाहून त्याचे काळीच कळकळले हे गीत झाडाचेच असे लक्षात येताच थे त्याने आपल्या अंगातील शर्ट काढला आणि बराबर त्यांच्या चिंत्या करून त्याने त्या झाडाच्या साऱ्या फांद्याटा बांधून टाकल्या तोच काय चमत्कार ओबे झाड सर्वांगांनी गदगदले आणि लिंतूच्या अंगावर गारगार थेंबांचा अक्षरशः सडाच पडला त्यातून मोठा चमत्कार हा की पडलेल्या प्रत्येक थेंबाची पिवळी धमक मोहर झाली झाडाचे उपकार मानून लिंतूने साऱ्या मोहरा पिशवीत भरल्या आणि तो घरी परतला घरात एकेएके अशी अमाप संपत्ती आल्यामुळे त्याच्या संसाराचा काळच बदलून गेला ही गोष्ट शिंतूच्या लक्षात यायला उशीर लागला नाही त्याने लेंतूला विचारली काय रे एका दिवसात तू इतका श्रीमंत कसा रे बाबा झालास लेंतू आपला साधा बोळा तो म्हणाला तुझ्या झाडाच्या एकूण एक फांद्या छाटल्यास त्यानंच माझ्यावर मोहरांचा पाऊस पाडला शिंद तुला लोभ सुटला त्याने ताडले चिकाच्या थेंबाच्याच मोहरा झाल्या असतील तो तातडीने घरी गेला कुराड व पुशवी घेऊन ते झाड त्याने लगबगीने गाठली लिंतूच्या मायेमुळे त्या झाडाच्या अंगावर फांद्या फुटल्या होत्या कुऱ्याडीचे गाव घालत त्या फांद्या तोडण्याच्या शिंतूने सपाटा लावला आणि काय चमत्कार सांगावा झाडाच्या तोडलेल्या फांद्यातून चिकात अक्षरशः कारंजी उडाली त्यात शिंतू पार बुडून गेला त्यामुळे त्याला जागची हालताही येईना डोळ्याच्या पापण्यांच्या एकमेकांना चिकटल्या ओठ चिकटली कान चिकाने भरून गेले त्यामुळे एकाच वेळी तो आंधळा मुका व बहिरा झाला तब्बल तीन दिवसांच्या उन्हाने एकदमच तो चिक थोडाफार वितळला शिंतूचे पाय सुटले पापण्या आणि ओट तो कसा बसा उघडू शकला मोठ्या कष्टानेच त्याने कसे बसे घर गाठले यापुढे आपण झाडाची जिवंत फांदे तोडणार नाही अशी त्याने प्रतिज्ञा केली तेव्हापासून जपान देशात जिवंत झाडं कुणी तोडत नाही तिथल्या लोकांना समज आहे की जो झाडाची माया करतो तो सुखी होतो